जे अलग शालेय शिक्षण म्हणजे याच्यामध्ये डान्समध्ये अलग अलग स्पर्धेमध्ये भाग घेतलेले ते सुद्धा विद्यार्थी या गुणवत्तीमध्ये उत्तीर्णमध्ये जे झालेत त्याचासुद्धा सत्कार होता. आणि बाकी एवढा समाज मोठा आज नांदेड जिल्ह्यामध्ये एवढा चांगला जे गुणवंत स विद्यार्थ्याचा जे सत्कार झाला, खरंच या समाजाचं मी कौतुक करतो. एवढा चांगला समाज आमचे अध्यक्ष राजू राजूभाऊ रा मामुलवार साहेब आणि कोटगिरी साहेब, सर्व समितीचे अध्यक्ष, सचिव सचिव सर्व समितीचे सगळ्याची माफी मागतो, सगळ्याचे नाव घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं आज एवढा चांगला कार्यक्रम आयोजित केला. आमच्या राजभाऊ मा मामुलावर आत्ताच रिटायरमेंट झालेत, पस्तीस चाळीस वर्ष त्यांनी सेवा केली समाजाची आणि प्रशासनाची, त्याच्यातून जनतेची सेवा केली. खरंच त्यांचं मी कौतुक करतो, सर्व समाजाचं कौतुक करतो, सर्व सदस्य समितीचं सगळ्यांचं कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के भोई समाजाच्या मी पाठीशी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब सुद्धा त्याच्या पाठीशी आहे. आणि आज एक गोरगरीब समाज आहे आणि गोरगरिबाचा समाजाचा एकच दैवत म्हणजे पाठीमा पाठीशी राहणारा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या शंभर टक्के पाठीशी आहे. आणि मी या भागाचा आमदार आहे आणि या भागाचे बरेच काही सर्व सर्व सदस्य बरेच काही माझ्या मतदारसंघात राहतात. नांदेड जिल्ह्यात सुद्धा नांदेड जिल्ह्यातून या सत्कारासाठी, विद्यार्थ्याच्या पुरस्कारासाठी इथं सर्व पालक लोक आणि मित्रमंडळी सर्व आलेले आहेत, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो.
अध्यक्ष अध्यक्ष आनंद आहे, बोंब याला थोडं खाली करा आनंद. एक मिनिट आनंद थांब. हां, एक एक मिनिट.
भोई समाज समन्वय समिती जिल्हाध्यक्ष राजू मामुलवार, जय भैराज. आज संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये विविध भागातून, ग्रामीण, शहरी या भागातून विद्यार्थ्यांचं एकजूट करून त्यांना गुणगौरव करण्यासाठी आज कुसुम सभागृहामध्ये भव्य दिव्य असं गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी ग्रामीण भागातील, शहरी भागातील विद्यार्थी तसेच पालक आणि विविध क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या आणि विविध क्षेत्रामध्ये निवड झालेल्या अशा सगळ्या समाज बांधवांचं या ठिकाणी गुणगौरव करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने या ठिकाणी माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांचंही मुलाचं या ठिकाणी मार्गदर्शन झालं आणि तसेच या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध असे विठ्ठल कागणे सर, नांदेडे सर यांचेही प्रामुख्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रबोधन झालेलं आहे. या प्रबोधनातून विद्यार्थी चांगलं शिक्षण घडावं या उद्देशाने आणि अनेक उपक्रम या भोई समाज समन्वय समितीच्या वतीने यापुढेही करण्यात येईल आणि अशाच पद्धतीने सामाजिक कार्यामध्ये पूर्ण स समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याबद्दल मी भोई समाज समन्वय समितीच्या वतीने आमदार साहेबांचं, मान्यवरांचं, अनेक विद्यार्थ्यांचा, पालकांचा मी या ठिकाणी त्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय जय भोराज.
ओके.